प्लॅनिंग झालेला आहे लग्नाचा. हो, आम्ही लग्न करणार आहोत.
वा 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 वा. हो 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 हो, छान छान.
हो, मग आणि आता कुठं बोलायचं नाही कुणी, पळून गेली वगैरे नाही ती.
नाही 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 नाही, आहे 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 हा हा, लग्नाला येतो.
आम्ही लग्न करणार आहोत. हा. मी चाललो लग्न, लग्नाची तयारी.
हा हा हा, लग्नाला येतो. पाहिलं, हे असं झालंय, फार वेडा झालाय हो, वेडा झालाय. म्हणून तुम्हाला सांगते मुलांनो, अरे अभ्यास करा, अभ्यास काय वाईट नाहीये. कोणी डॉक्टर बना, इंजिनियर बना, युपीएससी द्या, एमपीएससी द्या, करा ना अभ्यास. पण तुमच्या लक्षात येत आहे का, तुम्ही जवळजवळ अर्धा आयुष्य हे अभ्यासातच घालवता, बरोबर की नाही? आणि मला सांगा, पासआउट होऊन जेव्हा तुम्ही कॉलेजमधून बाहेर पडता, तुमचा प्रत्येक प्रत्येक जण तुमच्यातला यशस्वी ठरतो का? नाही ठरत, बरोबर ना? त्याच्यासाठी तुमच्याकडे तुमचा प्लॅन बी हा तयार असला पाहिजे.
प्लॅन बी?
अगदी आपल्या डब्यावाल्यासारखं.
डब्यावाल्याचं काय?
माहित नाही तुम्हाला?
नाही.
अरे तीच तर गंमत आहे, आपल्या डब्यावाल्याने सुद्धा युपीएससी ची परीक्षा दिली होती.
काय सांगताय?
हो, पण तो फार हुशार होता, त्याच्याकडे प्लॅन बी ही तयार होता. त्याला कळून चुकलं की दुसऱ्या अटेम्प्ट मध्ये की आपल्याला काय हे जमणार नाही, मग त्यांनी डब्याचा व्यवसाय सुरू केला.
अच्छा.
आणि आज माहितीये का तुम्हाला, जवळजवळ दीड दोन लाख रुपये कमवत होता महिन्याचे.
दीड दोन लाख?
हो. तर मला एवढंच सांगायचंय बाळांनो, तुम्ही सुद्धा अभ्यास करा रे, पण त्याच्याबरोबर दुसरा मार्ग म्हणजे प्लॅन बी सुद्धा, काहीतरी प्लॅन.
ज्या आईला एवढ्या मोठ्या खोलदरीत पडून बी वाचली राव.
अर नीट धरय, आरामशीर या, सावकाश सावकाश. अर हात सटकला असताना त्याला कशाला जायचं तिकडं मारायला? कशी काय पडले रे या दरीत?
म्हणतात बुवा इथं कडेवर असं व्हिडिओ काढत होती. अगायो धर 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 मला धर अगायो.
वही है जो आपकी है। ये फ्रॉड कितनी बड़ी मुसीबत बनने वाला है, इसके आंकड़े कुछ आपको बता दें। भारत में वॉइस क्लोनिंग फ्रॉड के शिकार हुए चार लोगों पर एक सर्वे हुआ, इसमें पचासी परसेंट लोग इस फ्रॉड का शिकार हो गए।
हात लाव, हात लाव जरा, हात लाव, हात लाव. अरे शंकर, पडलो पडलो बघ, जरा पोत्याला हात लाव. अरे शंकर, पडलो रे, जरा पोत्याला हात लाव, हात लाव, हात लाव. रंबो रंबो कुठं जाऊ द्या, जीवाला जपा आधी. हा अगं असं थोडं सावकाश सावकाश रामभाऊ. हा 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 आगे असं काय रामभाऊ?
चालणाऱ्या लोकांना जीव नसतो का? का फक्त कारने फिरणाऱ्या हौसमौज करणाऱ्या लोकांनाच जीव असतो? या माऊलीचा तर पती गेला, पण असे अजून किती लोकांना उडवून त्यांचे जीवन संपवून टाकणार आहात? त्या कर्त्या पुरुषाचा खून करून पसार झालात तुम्ही. आता यांचं घर संसार कसा चालणार? तिच्या उदरात असलेल्या बाळाला त्याच्या पित्याचं तोंड सुद्धा पाहता येणार नाही.